पहिल्यांदाच राहिला बैल आपला फायनलला.
बर. हा.
नियोजन काय नाही असं आमचं, म्हणजे इंस्टाला ओळख झाली.
हा.
28 महिन्याचा संघर्ष आज संपला.
आज या पट्ट्यांनी करून दाखवलं, त्यांची तोंड बंद करून दाखवली यांनी. संपलेला बैल म्हणून घेतलेला आपण. बैलांनी मगाशी पण खाल्लं नाही, त्याला गुलालच करायचा होता.
खाल्लं पाहिजे.
वेळेस मैदानात बसतो, खातो, पण आज बैल घरून चालता.
होय. हा हा. बैल घरनं ठरवून आलता. बैल मालकाचा हे आनंद म्हणजे काय आहे?
2 लाख देऊन द्या, 10 लाख देऊन द्या, पण नाही हो, आनंद भेटू शकत नाही. आज पहिल्यांदाच आमच्या जीवनात गावाचं नाव केलंय आणि गुणांच्याच नावाने नोंदवलंय आणि गुण.
हा. हा. होय. जय शिवराय मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही गाडी जी आपल्या सोबत आहे ती फायनलला राहिलेली आहे. आजच्या खंडाचं जे मैदान आहे मोठं, ते आपण मुलाखत घेणार आहोत. नमस्कार दादा, तुमचं नाव?
नमस्कार दादा. माझं नाव शेखर विठ्ठल चांदगडे, राहणार सुपा.
आपल्या बैलाचं दोन्ही नाव सांगा.
हा आमचा आदत किंग सरदार बुलंदकरांचा ट्रॅक्टर.
होय. कधी आलता म्हणजे कसं काय?
आम्ही बघा सकाळी 6:30ला घर सोडलं होतं गारठ्याचं.
हा.
हा गरीबाचा बैल, हा गरीब बैल, अक्षरशः ते राजा कसा चटणी भाकरीचा बैल तशी हे दोन चटणी भाकरीचं बैल.
हा. हा. होय.
ह्या गुलालासाठी आम्ही या वासराला 2 वर्ष संघर्ष केला.
होय.
आतापर्यंत गट आम्ही जवळजवळ 20 गट काढले, पण फायनलला बैल पुरला नाही.
होय. हा.
ते म्हणतात ना, जागीरदाराचा बैल पैसे देऊन पुरत नाही, पण गरीबाचा चटणी भाकरीचा बैल फुकटाचा बैल पुरतो.
हम्म हम्म.
आज या बैलाने आम्हाला गुलाल करून दिला.
सांगताला आनंद म्हणजे कसं?
आनंद म्हणजे गगनातच मावाना. माझ्याच्याने 100 मीटर चालणं होत नाही, मी खालनं वर पण पळत आलोय.
हा. होय.
गाडी यात राहिल्या, फायनलला राहिल्या, हा आनंदच वेगळा.
नाही. किती वेळ गटाला होती गाडी?
29 मध्ये होती गाडी.
29 मध्ये होती का?
हा,
ते सांगायची म्हटलं तर काय सांगताल आपल्या बैलांची दोन्ही?
म्हणजे जे आपण घरी गुरांना खायला घालतो, स्पेशल असं खुराक काय नाही किंवा भुसा काय नाही, काय नाही, जे आपण <clears throat> दुधाच्या गायांना जे खायला घालतो तेच या बैलांना खायला.
खुराक काय नाही. होय. किती वर्षाचा आहे काय तो?
हा बैल 28 महिन्याचा आहे.
होय. आणि ह्यो
हा हा 4 वर्षाचा आहे.
4 वर्षाचा.
परिवार
मित्रमंडळींबद्दल काय सांगताल?
मित्रमंडळी म्हणजे म्हणायचे जीवाला जीव देणारी जशी माणसं असतात ना तशी हे एक वेळ घरातली माणसं उशिरा येतील, पण मित्र परिवार हा लवकर येतो.
हा. बरोबर. कारण की जिंकल्यावर सगळीच असतात ना, पण आता तुम्ही म्हटला पहिलाच तुमचा की
हो, गुलाल का गुलाल वाईट काळात पण सोबत होती, चांगल्या काळात पण हे सोबत होती.
हा. हा.
म्हणजे आज आपला बैल पळू नाही पळू, हे मित्र आपले कायम सोबत असतात.
हा. आहे का? नमस्कार भाऊ, तुझं नाव काय?
नमस्कार. सौरभ बरकडे.
तू कसं काय या क्षेत्रात म्हणजे कधीपासून आहेस?
4-5 वर्ष झाले.
होय. काय सांगशील आज आनंद तुमचा फायनलला गुलाल राहिली गाडी?
आतापर्यंत बैल राहिले, पहिल्यांदाच बैल फायनल राहिला आपल्याकडे.
होय काय?
हा, 4 बैल येऊन गेली, त्यासारखी सर येणार नाही कोणाला.
हा. हा. होय काय?
हा, पहिल्यांदाच राहिला बैल आपला फायनलला एवढ्या दिवसात नाही.
होय ना. होय. आतापर्यंत किती मैदान पडली तरी साधारण बैलांना?
आतापर्यंत आलेलं पहिलंच मैदान हे.
पहिलं.
हा, आपल्याकडे आता घेतल्यापासून नवीन खरेदी.
होय. नवीन खरेदी का?
हा,
चालते. कधी केली खरेदी?
आता 4 महिने झाले.
4 महिने झाले का? चालतंय. म्हणजे चांगलं बैलांना हे केलं म्हणा.
हा, पहिल्यांदाच आपल्याकडे 3च महिन्यात आपल्याला एक नंबर करून दिला बैलांनी.
3च महिन्यात करून दिला.
नियोजन कसं काय झालं? हा
नियोजन काय नाही, असं आमचं म्हणजे इंस्टाला ओळख झाली, ते बोलले शेट आपल्याला वासरू मिळेल का, आपलं कसं गरीबाचं आहे.
हा हा बर बर बर. हम्म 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 हम्म.
त्यांना सांगितलं ठीक आहे, आपण खर्च सुद्धा हा नियमाने वर्गणी गोळा करून केल्यासारखं केलेला आहे.
होय.
असं काही नाही की बाबा त्यांनी पावत्या टाकल्या आम्ही आलोय, म्हणजे हा सर्व मित्र परिवाराने जे वर्गणी गोळा करून किंवा एक असा आम्ही मैदान केलेलं आहे.
हा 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 हा. हम्म. त्याच्या ह्याच्यावर तुम्ही सगळं खर्च केला आजचा.
हो हो, अक्षरशः आमचा म्हणजे 28 महिन्याचा संघर्ष आज संपला.
हा. होय. नमस्कार.
मी ट्रॅक्टरचा मालक.
हा
एक 5 वर्ष झालं आम्ही बैल भरपूर पळवली, पण गट कधीतरी गट निघायचा, पण आज गट निघाला असं वाटलं मनाला की आज फायनल करू शकतो.
हा. हम्म हम्म. होय
घरनं पण आज गुलाल करून दिला नाही तिने आज आम्हाला.
होय.
हा, नाही करून दिला गुलाल.
हा हा.
दरवेळेस गुलाल करून दिला, असा देखना दिसतो ना मैदानात, लय देखना दिसतो.
होय. हा
आम्हाला गावांनी नावं ठेवली, घरातल्यांनी नावं ठेवली, बाहेरच्यांनी नावं ठेवली, त्यांच्याशी होणार नाही काय, 5 वर्ष पळवत्यात, ते करत्यात ते करत्यात, गुलाल काय होऊ शकत नाही त्यांच्यानी.
हा. म्हणजे काय म्हणून? हा, 5 वर्ष एक पण गुलाल नाही. हा हा हा.
आणि आज या पट्ट्यांनी करून दाखवलं, सगळ्यांची तोंड बंद करून दाखवली यांनी.
हा, बरोबर.
सगळ्यांची म्हणजे सगळ्यांची, जी टीका करत ती काय करत ती, बैलाला खायला घालता का नाही, बैलांना हे करता का नाही, ती करता का नाही.
हा, त्याच्या अंगावर
बैलांनी आज दाखवून दिलं की खायला घालतो का नाही घालत.
त्याच्या त्यांनी दाखवून दिलं.
बैलाला खायला घातलं नसतं तर तो आज पळाला नसता.
हम्म हम्म.
त्याने आपलं मान आज ठेवला का तर ठेवला.
त्यांनी आम्हाला घरी गुलाल करून दिला नाही, पण
हा.
आज गुलाल घरी नाही केला. मी सकाळीच म्हणलं भावाला, म्हणलं आज मैदानात गुलाल करून देणार आहे तो 100% म्हणलं.
होय. म्हणजे बैलाला डायरेक्ट मैदानातच करायचा. हा हा हा.
त्यांनी आज पांग फेडलं आमचं, जे कष्ट केलेलं होतं 5 वर्ष त्याचं सोनं केलं.
त्याच सोनं सोनं झालं.
भरपूर बैल आली, भरपूर सांभाळली, पण हे बैल पहिला पळत होता, संपलेला बैल म्हणून घेतलेला आपण, संपलेला म्हणून घेतला बैल.
हा हा हा. यासारखा नव्हता. हा. होय. बर. हा.
आपल्या बशी त्याला आणला बैल पार म्हणजे मग कशाला आणलंय म्हणजे नाही का, कशाला आणलंय ही चांगली बैल देऊन कशाला आणलंय म्हणली नाही का.
हम्म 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 हम्म. बर. हा.
त्याला आणला नाही, तुम्हाला काय माहिती म्हणलं, आपण करून दाखवू म्हणलं नाही का साध्य.
बर. हा.
मग त्याला काय खुराक बिराक आपला असं नॉर्मलच काय नाही, फक्त सोयाबीनचा भरडा आणि गव्हाचा भरडा एवढंच चारलंय, बाकीचं काही नाही.
चालू नॉर्मल. हा, ते म्हणले की दादा. हा. काय नाही.
त्याच्यावरच बैल आज सकाळी वाडे टाकले, मका पण नाही, त्याच्यावरच आणल्या बैलाने आज ठेवलंय.
आज गुलाल. होय, एवढ्या वेळ आणलाय. होय.
हा, बैलांनी मगाशी पण खाल्लं नाही, त्याला गुलालच करायचा होता, त्यामुळे खायला खाल्लं नाही, गुलालच करून बसला नाही काय नाही.
होय. खाल्लं पण. होय, गुलाल करूनच काय असेल ती.
प्रत्येक वेळेस मैदानात बसतो खातो, पण आज मैदानात खाल्लं नाही, बसला नाही, काय नाही.
होय होय. हा हा. होय. हो लागा.
हा, घरूनच आलता.
म्हणजे आज बाहेर घरनच ठरवून आलता, कारण की गुलाल पण घरी म्हणताय तुम्ही केला.
हा, आणि आज मनात शंका पण नव्हती, असं वाटत होतं मनापासून की आज राहणार आहे.
हा हा. होय.
आज भावानी गाडी घेतली, गाडी आणायला गेलो, पण इकडे म्हणलं इथं थांबायचंय आज, आज गुलाल करायचा तर करायचा.
हा. हम्म. तिकडं आलं. होय.
आणि ह्या पट्ट्यानी ही ती सिद्ध करून दावलं.
करून दाख.
ते पहिल्यांदा हे धन्यवाद मानतो की त्यांनी आपल्याला आज पहिल्यांदाच गुलाल दिलाय.
बरोबर आहे.
आज गुलालात खेळलो आम्ही.
गुलाल करून तेच की.
ह्याच्या
ह्यो आनंद म्हणजे काय सांगताल तुम्ही एखाद्या गाडी बैल मालकाचा ह्यो आनंद म्हणजे काय आहे?
केवळ आनंद म्हणजे नाही हो, आनंद म्हणजे 5 वर्ष लागलाय.
हा, पैशात हे करू शकताय का तुम्ही?
नाही नाही, पैसे नाही, पैसे नाही.
पैसे जर असले तुमच्याकडे. हा.
आज कुणी 2 लाख देऊन द्या, 10 लाख देऊन द्या, पण नाही हो, आनंद भेटू शकत नाही.
हम्म.
आता मी पण खेळाडू आहे, मानपान जे ते असतं ते नाही भेटू शकत.
आणि ते मान पान बरोबर.
काय गुलालच पाहिजे, गुलालाशिवाय नाही माझ्या.
त्याला गुलालच पाहिजे. नाही माहिती ते आज बैलांनी हा हा पहिल्यांदा
नाही नाही. आणि ते आज पहिल्यांदाच आमच्या जीवनात, आता आम्ही आमच्याकडे शेती एक गुंठा पण नाही, पण आम्ही करून दाखवलं.
हा
गाव नाव ठेवत होतं आम्हाला की बाबा आज गावाचं नाव केलंय आम्ही, गुणांच्याच नावाने नोंदवलंय आणि गुणांच्याच नाव मोठं केलंय आज त्यांनी.
आज गाव बघणार सगळे लोक. होय, धन्यवाद.
धन्यवाद, तुमचं पण धन्यवाद. आमच्या गरिबाची बैल तुम्ही असेच उचलत आणा.
आमचं एकच आमचं टार्गेट आहे की गरिबांची बैल सगळी मोठ्या बैलांची घेतातच.
हा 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 बरोबर.